मित्रांनो, एखादा माणूस महान कधी होतो? ज्यावेळी तो त्यासाठी प्रयत्न करत असतो, संयम ठेवत असतो, काही गोष्टींचा त्याग करत असतो, त्यावेळेस तो महान होत असतो, इतरांच्या आदराला पात्र होत असतो, सन्मानाला पात्र होत असतो. आणि अशाच अनुषंगाने एक गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. एका शहरामध्ये एक गुरु राहत होते, गुरुवर्य, आणि त्यांच्या हाताखाली बरेचसे शिष्य विद्या घेत होते, शिकत होते. शिकत असताना एक त्यांचा शिष्य होता, तो युद्धामध्ये पारंगत होता. तो कुठलंही युद्ध हाती घेतलं की त्याच्यामध्ये विजयी व्हायचा. आणि त्याला मग समोर असं विरोधकच दिसेना की प्रत्येक युद्ध तो लढतोय, जिंकतोय, लढतोय, जिंकतोय. आता म्हणले आपले जे गुरु आहेत आता तेवढेच राहिलेत म्हणले, आता गुरुला हरवलं की आपलं पूर्ण जगावर आपलं राज्य निर्माण होणार, दबदबा तयार होणार, आणि गुरुलाच आव्हान करूया. मग आता गुरु तर गुरु असतो, वयानं ज्येष्ठ, त्याच्यामुळं आता त्यांनी काय युद्ध वगैरे करायची त्यांची मानसिकता नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी शिष्याला शिकवण्यामध्ये स्वतःला प्राधान्य दिलेलं होतं आणि त्याच्यामध्येच त्यांची धन्यता होती. असं असताना एक दिवस शिष्य विद्या घेत असताना, शिकत असताना हा शिष्य आला आणि तिथं गुरुला आव्हान द्यायला लागला मोठ्या मोठ्यानं बोलून की या म्हणले, मला युद्ध तुमच्याबरोबर करायचं आहे, तुम्हाला युद्धामध्ये हरवायचं आहे, तुमच्यात बघू किती ताकद आहे. असं आव्हान दिल्यानंतर ते गुरु मात्र शांत होते आणि हा योद्धा मात्र त्यांचा शिष्य असलेला जोरजोरात बोलायचा, तावाला यायचा की जेणेकरून जास्तीत जास्त त्या गुरु महाराजाला राग यावा आणि त्यांनी युद्धासाठी तयार व्हावं. ह्यांना अनेक प्रयत्न केले पण ते गुरु काय जागचे हल्ले पण नाहीत आणि त्याला कुठला प्रतिवाद पण केला नाही. मग बऱ्याच वेळा असा या योद्ध्याकडून म्हणजे शिष्याकडून प्रतिवाद चालूच राहिला. शेवटी शेवटी तर तो शिव्या घालू लागला की कुठल्या ना कुठल्या कारणाने ह्याला युद्धासाठी आपल्याला प्रेरितच करायचं आहे, आव्हान द्यायचं आहे, म्हणून सगळं प्रयत्न केलं. शेवटी तिथं विद्या घेणारे बाकीचे शिक शिकणारे जे शिष्य होते ते त्या आश्रमाच्या दरवाजाला आले आणि त्यांना राग यायला लागला होता की ह्याला आपण अडवूया, ह्याच्याबरोबर युद्ध करूया, ह्याच्यात लय खुमखुमे आहे. पण गुरुचा आदेश आल्याशिवाय ते काय करू शकत नव्हते, म्हणून ते शांतपणे तटस्थ उभा राहिले होते. शेवटी इतकं बोलूनही काही करून गुरुनं कुठलाच प्रतिसाद न दिल्यामुळं तो योद्धा शिष्य आहे तो तिथून निघून गेला.
आणि ज्यावेळी तो योद्धा निघून गेला त्यावेळी त्या बाकीच्या शिष्यांनी विचारलं गुरुला की म्हणले, महाराज म्हणले तुम्ही एवढं त्या तुम्हाला शिष्याला तुम्ही विद्या देऊनसुद्धा तो तुम्हाला शिव्या घालतोय, युद्धासाठी आव्हान देतोय, तुम्ही त्याला काहीच न प्रतिवाद करता किंवा त्याला कुठल्याच गोष्टीचं काहीच न बोलता असंच का सोडलं म्हणले? जर तुम्हाला त्याच्याबरोबर युद्ध करायचं नव्हतं, तुम्ही जर त्याला युद्धाला घाबरत होता तर आम्हाला सांगायचं म्हणले, आम्ही युद्ध केलं असतं त्याला, आम्ही त्याला हरवलं असतं. त्यावेळी त्या गुरुनं सांगितलं की तो जोशमध्ये आहे आणि तो जोशमध्ये आपल्याला आव्हान देतोय, चुकीच्या पद्धतीचं आव्हान देतोय, चुकीच्या पद्धतीचं त्याचं वर्तणूक आहे, त्याला अहंकार झाला आहे, गर्व झाला आहे आणि तो गर्व अहंकार आपल्याला द्यायला आला आहे. म्हणजे त्या अहंकाराच्या आणि ह्याच्या पोटी तो युद्धाचं आव्हान आपल्याला देतो आणि माझ्याकडूनच शिष्य विद्या घेऊन मला आव्हान देतोय. तर मी जर त्याचं आव्हान नाही स्वीकारलं, त्यानं जे काय करायला आलाय त्याला मी प्रतिसादच नाही दिला, तर त्याच्या त्या गोष्टीला अर्थ काय राहिला? त्याच्यामध्ये जो योद्धा होता, त्याच्यामध्ये जी धमक होती, त्या धमकीला काय अर्थ राहिला? जर आपण समोर त्याला प्रतिवाद करायलाच तयार नाही तर त्या गोष्टीला काय अर्थ राहिला? तर मित्रांनो, ह्या गोष्टीतून एक गोष्ट आपल्याला कळती की जीवनामध्ये अनेक वेळा द्वेष, मत्सर, तिरस्कार आपण समोरच्याला द्यायला जातो किंवा त्या भावनेनं जातो, काहीतरी वाद घालायचा असतो, भांडण करायचं असतो, एखाद्यावर जळत राहतो, तिरस्कार करतो. पण त्या समोरच्या माणसानं जर तुमच्या त्या गोष्टीला रिॲक्ट नाही केला, प्रतिसाद नाही दिला, तर त्या गोष्टीला अर्थ काय? आपण एखाद्या समोरचा माणूस आहे, तावातावाने गेलो, रागारागानं बोललो, त्याला काय तर चार शिव्या दिल्या, अंगावर गेलो आणि त्यानं प्रतिसादच नाही दिला, काय किंमत राहिली आपल्याला, काय अर्थ राहिला? तर युद्ध न करताही युद्ध जिंकता येतं. सगळ्याच गोष्टी काय युद्धानं साध्य करता येत नाहीत. आणि महान कोण होतो? तो गुरु झाला ना महान. युद्ध न करताही त्याला हरवलंच ना त्यानं, त्याला तिथून गपचूप माघारी जावं लागलं ना. तर जीवनामध्ये सुद्धा आपल्या बऱ्याच वेळा मित्रांनो अशी परिस्थिती येत असती, तिथं युद्धच करायला पाहिजे किंवा भांडणच करायला पाहिजे असं काही नाही. कधी कधी आपला संयमसुद्धा आपल्याला जिंकत असतो.